तर आता बघा आम्ही आलोय फार मंडईच्या पुढं आणि लय पाऊस वाढायला लागलाय. सकाळपासून इथं आहे आम्ही. बघा मागाशी ओमला शाळेतनं आणलं. इथं मी आता ओमला बाराखडी काढायला शिकवते. मगाशी बघा मी ओमचं सगळं उरकून त्याला शाळेमध्ये लावलं आणि मग बाकीचं सगळं काम आवरून घेतलं बघा. आणि पहिल्यांदा छकुला आंघोळ घातली आणि तिला आंघोळ घातली, कपडे दिले घालाय. तिचीच फ्रॉक आहे, ताईंनी घेतली बघा, माधव भाऊजींनी फ्रॉक घेतली. छकुली होती बेळगावला, तर रात्री आलं तर हिची पण शाळा भरली आहे आणि आज जाणार आहेत बघा. केशव भाऊजी वरच्या घरी गेल्यात, अजून काय आलंच नाही. तिला म्हणलं मी येतो 2 मिनटात. आलं का? ती म्हणते किती वेळ झालं. मला म्हणलं 2 मिनिटात येतो आणि अर्धा तास झालं तिकडं जाऊन बसल्यात. मला म्हणते खरंच आलं काय? तर म्हणते 2 मिनटं असले असतं ते कुठं म्हणते. तिला जेवायला हे घातलं, सकाळी चहा बिस्किट पण खायला दिलं होतं. आल्यात बघा भाऊजी. आणि आता माझं काम पण करून झालं आणि सकाळपासून आभाळ तर लय मोठं आलंय, गार हवा लागते, पाऊस येतोय काय काय माहिती. तर बघा मी भांडी पण घासली, किचन ओटा पण आवरला आणि फरशा पण पुसून घेतलं बघा. आता एवढ्यातच बघा अजून किचन वाटा वाळतोच आहे, म्हणजे सुकतोय. फॅन चालू ठेवलाय आणि भांडी पण घासून घेतली हाता सरसकट. म्हणलं थोड्या वेळानं पाणी जाईल, 11:30 वाजला, भांडे घासले की फरशी पुसून घेतली. आता मला धुवायचेत कपडे. आणि इकडला पण सगळा पसारा आवरला, तुम्ही तर बघितलंच असं, जिथे तिथं माझा सगळा पसाराच होता, सगळं आवरलं ओमला शाळेत लावल्यानंतर.
हो, होय.
आला वे छकू म्हणते ना ना, म्हणलं मला 2 मिनिटात मी माघारी येतो.
आलो. लावलंय काय तुम्ही?
असलं कसलं 2 मिनिटं असतं ते म्हणते.
बसलो तिथं थोड्या वेळ, सोमा होता, पांडू मॅडम होत्या घरी, तिकडं सगळ्यांच्या गाठी घेतल्या आणि आता थेट मित्रांनो निघालो गावाकडे.
<laughs> होतं का? तुम्हाला म्हणलं होतं जेवण करून जावा, मला माहित होतं असंच करणार.
जेवण केलं, चहा चपाती, चहा चपाती.
नाही तर भाजी केली की मटकीची भाजी आमटी केली बघा. आणि मला म्हणलं चहा पितो तिकडनं जाऊन येतो. चहा पिऊन गेल्यात, किती वेळ झालं तिकडंच बसलं होतं. आता म्हणतात जेवण केलं, आता नसतं जेवण. छकूला पण घातलं जेवाय, ह्यांनी पण शाळेतनं आलं ओमला सोडून आणि जेवण केलं की उठून लगेच तिकडे गेलं ते एडिटिंग करायला. शूटिंग आज कॅन्सल केलं, उद्या आहे बघा. तर मी पण कामं करून घेतली.
आज कॅन्सल केलं शूटिंग, आज एडिटिंगचं काम चालू आहे नुसतं त्याच्या माग, बाकीचं काय नाही.
हा म्हणलं एडिटिंगचं. हा ते विठ्ठल रुक्मिणीचं शूटिंग केलं ना, त्याचं एडिटिंग करत असताना.
हा हा, चालतंय. तर काय नाही विषय.
जेवायचं ना आता मग खावा की थोडस.
चकू जेवली का?
जेवले की आम्ही दोघी जेवलो की.
मग काय नाही टेन्शन.
आम्ही ताईंना तासभर बोलत होतो काम करत करत. आधी साधा फोन केला, परत व्हिडिओ कॉल केला, त्यांना घर दाखवलं.
होय.
मला वाटलं ताईंना इथं आणलंच आहे तुम्ही, मीनाक्षी ताई होत्या आणि म्हणते कोमल ताईच आल्या होत्या दोनदा.
हा, नाही कोमल नाही आले.
मग ताई म्हणल्या, हिला म्हणल्या अगं छोकू पटांगण आहे की खेळाय. म्हणलं असं काय विचारताय तुम्ही, तुम्ही आला होता की.
<laughs>
म्हणलं इथं नाही अगं तिकडल्या घरी आलं तुम्ही. मग आठवलं ताईंना आणलं नाही.
नाही, ह्या पण नवीन नवीन पांडूच्या घरी नाही आली कोमल, तिकडे पण नाही.
नाही इथं पण नाहीत आल्या, इथं पण नाहीत आल्या.
बघू आणू एखाद दिवशी.
जुन्या घरी तिकडं आल्या होत्या.
तिकडे तिकडे आलती.
कधी 8व्या 9व्या महिन्यात.
हा राईट, पिल्याच्या 8व्या महिन्यात.
छकूच्या पिल्याच्या टायमाला बघा. त्याच्यावर आणलंच नाही.
चालतंय, परत एखाद दिवशी आणतो तिला.
त्यांना म्हणलं या भाऊजींच्या मागं लागून.
अयो.
म्हणलं काम आहे तर म्हणलं आत्या आल्यावर या म्हणलं.
आता नाही, दादामुळं काय कोण नाही कोण घरी लागतच आहे, त्याच्यामुळे हालचाल जमतच नाही जास्ती.
ताईंना घेऊन या एका दिवशी. आत्या आल्यावरती या, तिकडनं आल्या ना गावाकडं मग ताईंना घेऊन या.
हम्म.
कधी यायचं तर?
आई अजून एका महिन्याने यायची.
मग दुर्गाच्या बर्थडे पर्यंत येताय म्हणायचं तुम्ही.
हा, दुर्गाचा बर्थडे किती तारखेला?
आता घट बसल्यावर.
होय, मग येईन तवर तवर येईन.
हा, 2 महिन्याने अजून तवर येताय.
तवर मग येतोय, मग भेटूया.
त्यांना मी आताच म्हणलं दुर्गाच्या बर्थडे पर्यंत या म्हणलं, असं नाही जमलं तर.
येते मग तवर.
आता तुम्ही म्हणता आत्याच्या याच्यात एका महिन्याने, मग दुर्गाच्या बर्थडेलाच येणं होईना, असं आधीमध्ये कुठलं दादा आहेत म्हणल्यावर घरी.
चला तर चला मित्रांनो, आता निघतो मी गावाकडे.
<laughs>
छोको आण बॅग चल.
दमाने जावा.
हा बॅग आण चल.
तिला पुढं बसवा भाऊजी.
का झोपती का?
ते झोपते का गाडीवर?
नाही नाही, पुढेच बसवणार आहे तिला, पण झोपत झोपत नाही ती.
हा, पुढंच बसवा. पण नाही, पण ते थोडे हवा लागली गाडीवर की लेकरं पोरं झोपतात. लेकरं पोरं येतं तोंडात लगेच माणसं म्हणतात काय गावंडाळून बोलतात त्या दोघीचा. आम्ही गावंडाळच, आम्ही गावाकडला, त्याच्यामुळं आमची भाषा तीच राहणार. किती बदलायची प्रयत्न केला तरी कुठं शहरात राहिल्यावर असं नसतं की भाषा पण बदलते, एवढे तेवढे भाषा तोंडात येतेच ती.
चको चार्जर घ्या आपला तिथला चार्जर
हाय ना हो भाऊजी?
येतच आता, आपण गावाकडली माणसं आहेत म्हणल्यावर.
मग काय तर असू द्या भाऊजी, तर काय जेवायला नको म्हणतात. निघालं बघा भाऊजी. मी आपला असंच व्हिडिओ घेतला, काम झालं म्हणून कपडे धुवायला जायच्या आधी, तवर तर भाऊजी पण आलं. छकू आणि केशव भाऊजी गेल्यात पोपळचला गावाकडे आणि मी लगेच इकडं कपडे धुवून घेतली बघा. आज काय लय कपडे नव्हते, थोडेच कपडे होते आणि रग वाळाय टाकले हडकायला, थोडीशी ओल्ली झाली ती खाली हातात त्याच्यामुळं. तर झालं माझं सगळं काम करून, आता काहीच काम शिल्लक नाही आहे. आता राधू पण येईन बघा, 12:15 वाजल्यात. राधू येईन शाळेतनं. राधू आल्यानंतर राधूला घेऊन जायचं राणीकडं. राणीने बोलवलं, काय काम आहे माहिती नाही, म्हणलं राधा आल्या येते म्हणलं. तर सगळं ओकेमध्ये झालं आहे. केशव भाऊजी बघा मगाशी तुम्ही बघितलं तर असं चाललं होतं, आल्या आल्या त्यांना थांबवलं, म्हणलं थोडंसं जेवण करा, नको नकोच म्हणत होतं. म्हणलं डाळीची आमटी केली, मटकीच्या डाळीची आमटी आणि बाजरीची भाकर. आमच्या घरात सगळ्यांना बाजरीची भाकर आवडते, मग म्हणलं बाजरीची भाकर आहे काय, म्हणलं हा. मग म्हणलं द्या थोडंसं जेवायला. मग त्यांना दिलं, अर्धीच भाकर खाल्ली, ले पण नाही खाल्ली. तिकडनं चहा चपाती खाऊन आलं होतं बघा भाऊजी. मग जेवण केलं की छकू आणि भाऊजी लगेच गेलं गावाकडं बघा. उद्यापासून छकू जाणार शाळेत. तिची पण शाळा 16 तारखेलाच भरली होती तिकडं बेळगावला, म्हणून शाळा बुडली बघा तिची. आणि थोडा आराम करा, मग राधू आला तिचा थोडा अभ्यास घ्यायचा, मग राणीकडं जायचं. आणि ओम येईन 4 वाजता. आपण एक कमेंट आली एका ताईंची का कोणाची तरी, नाव नाही वाचलं, 3:45ला शाळा सुटते म्हणून ओम शाळेतनं. आणि त्याचा पण आता रोज अभ्यास मलाच घ्यावा लागेल, ह्यांनी काय घेत नाही, ह्यांच्या ह्यांनाच कामं होत नाही. तर मग सगळं घरातलं बघून मलाच आता अभ्यास घ्यावा लागणार ओमचा. त्याला बाराखडी एवढी येत नाही पूर्ण लिहायला, मग त्याला बाराखडी शिकवायची, क ख ग हे नाही का. मग त्याचा हात अजून एवढा वळत नाही सगळं पूर्ण लिहायला. रोजचा अभ्यास पण कंप्लीट करावा लागेल. मग संध्याकाळनं रोजचं रुटीन ते माझं. आता स्वयंपाक मला लवकरच करावा लागणार इथनं पुढं, 6ला तर स्वयंपाकाला लागावं लागेल मला. मग ते आल्यानंतर त्याचा थोडा अभ्यास घ्यायचं, परत त्याला थोडं खेळायला हे लावायचं. बघू तुम्हाला दाखवन मी. तिने घालायला आले, माझ्या लक्षात आलं ती क्रीम दिसल्यानंतर थोडीशी मी क्रीम लावते बघा रोज, सकाळ संध्याकाळ तर नाही लावत, पण सकाळनं लावते. संध्याकाळनं माझ्या ध्यानात राहत नाही, कंटाळा येतो, मग कंटाळा करते, उठायचा लय वैताग येतो ध्यानात आल्या. मग सकाळनं तेवढं ध्यान करून लावते. आज सकाळनं पण लावली नाही, अजून थोडासा डाग आहे. आधी लय काळं काळं दिसत होतं, आता जरा बरं दिसतंय, एवढं नाही काळं दिसत. तर आता मी ह्याला क्रीम लावून घेते बघा कडने. इथलं थोडंसं गेलं बघा आणि इकडलं पण जायला लागलं, इथं तर लय काळं भंगार दिसत होतं. मग अजून 1-2 महिने तरी डाग जाणार नाही, आता अजून काही दिवस लागते बहुतेक, मलाच माहिती नाही. आणि क्रीम पण थोडीच राहिली आहे, सगळी संपत आली बघा क्रीम मलम. तर ह्याच्यावर काही भागणार नाही असं वाटत नाही पुरल म्हणून. डाग एवढा तेवढा राहणार, दुसरे मागावं लागणार. अजून फरक पडतोय बघा बऱ्यापैकी, एकदम भारी भारी फरक पडतोय. तर चला मी आता लावून घेते एवढी क्रीम, संध्याकाळपर्यंत टेन्शन नाही. आणि पावडर पण घेतली नाही मी आज, ती पण घ्यायची आहे. बघू दुपारनं घेते आता, जसं ध्यानात तसं मी घेते, पण दिवसात एक टाईम घेते बघा. तर आता चल पटापटा पाऊस यायला लागलेला आहे, तरी कपडे बघा गॅलरीत टाकून आले आणि निम्मे घरात टाकून आले मी. आता 2 वाजत आल्यात, बराच वेळ झाला आम्ही निघालो होतो, पण पाऊसच येत होता टिपका टिपका. मग सगळं झाल्यानंतर आलो आहे ना घरात.
हम्म.
आमची लय आठवण येते मला. <laughs> राधा म्हणत होते होय कसं वातावरण झालंय.
तुझ्यापेक्षा मला आली शाळेत. मी एकटीच आपलं बसली होती, पुन्हा मग मानवी येते मला खेळायला बोलून.
तर आता बघा आम्ही आले फार मंडईच्या पुढं आणि लय पाऊस वाढायला लागलाय. टिफिन बॅग मध्ये बघा पुस्तक, वही आणि थोडी भाजी आणली. पूजाला भाजी खायची होती, नाही भिजत लगेच उडशा टिपक्याने.
भिजू नको देऊ भैया.
आलो की घराजवळ, घरी कोणच नव्हतं आहे का नाही. दीदीने घोडा घेतला ना तुझा, घोड्या बसला होता गे माझा बाब्या. दीदीने आलं की घोडा घेतला का उतरली घोड्यानं?
पोरीला आई लागत नाही, बाप लागत नाही, कोण लागत नाही.
सकाळपासून इथं आहे.
तिथं आता लय राडा करून तिला म्हणलं काकीला हाक मारते.
<laughs> पुस्तक फाडायची दुर्गा राधाचं.
तो गलास ठेवलाय आता खाली.
कुठे गेली पिवडी?
एवढी होती की आता खेळत होती.
नाही एकटीच होते. ह्यांनी तर एडिटिंग करतात.
किती राहिलंय अजून? काय करताय नेमकं? आम्ही बघा मागाशी ओमला शाळेतनं आणलं आणि थोडंसं काम होतं आणि इथंच थांबलोय आणि ते काम झालं आणि इथं मी आता ओमला बाराखडी काढायला शिकवते.